नांदगाव तालुक्यातील sakora गावात 50 वर्षापेक्षा अधिक काळापासून जमीन कसण्याचं काम भूमिहीन करत असताना त्या ठिकाणी एक कंपनी सोलरची येते आणि त्या ठिकाणी दादागिरीच्या भूमिकेतून त्या ठिकाणी त्यांना हुसकून लावण्याचा प्रयत्न हा साकोरामध्ये सुरू आहे. या संदर्भात ही जमीन वन जमीन आहे असं आमचं म्हणणं आहे. प्रशासनाने या संदर्भात भूमिका घेतली पाहिजे की महसूलची की वन जमीन, हाही प्रशासनाने आजपर्यंत कधीही खुलासा केलेला नाही आणि म्हणून या संदर्भात वन दावे आम्ही दाखल केलेले आहेत आणि ह्या वन दाव्याची लवकरात लवकर सुनावणी होऊन जे कसत असलेले शेतकरी त्यांच्या नावाने झाली पाहिजे. त्याचप्रमाणे sakora गावात ज्या पद्धतीने सौर ऊर्जा कंपनीने धुमाकूळ घातलेला आहे त्याची संपूर्ण चौकशी करावी आणि ह्या सर्व जमिनीच्या बाबतचा खुलासा जिल्हा प्रशासनाने वृत्तपत्रांमधून जाहीर करावा अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने, किसान सभेच्या वतीने केलेली आहे. जर ही भूमिका घेऊन प्रशासनाने दखल घेतली नाही तर येणाऱ्या 20 जानेवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर सर्व शेतकरी, sakora गावातील सर्व कसत असलेले शेतकरी रस्त्यावर बसतील आणि आमरण उपोषणाचा इशारा आज आम्ही निवेदनाद्वारे जिल्ह्याचे अपर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारदे यांना निवेदनाद्वारे आज आम्ही दिलेला आहे.
गट क्रमांक 801 मध्ये अनेक दिवसापासून वनजमीन कसत आहे. त्या वनजमीनच्या संदर्भामध्ये यापूर्वी देखील जिल्हाधिकारी कार्यालय अधिकारी तसेच तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आज देखील आम्ही आमचे जे अपील आहे ते अपील दाखल करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की आमच्या ही जी मागणी आहे ही लवकरात लवकर मार्गी लागावी आणि कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावावरती ही वनजमीन करण्यात यावी. यापूर्वी देखील आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आज खऱ्या अर्थानं म्हणजे जो माणूस या गावामध्ये काही त्याचा काय म्हणजे पत्ता लागत नाही, वन कायदा सांगतो की त्या गावचा तो रहिवासी पाहिजे आणि त्यालाच ही जमीन मिळेल. 75 वर्षापासूनचा रहिवासी पाहिजे, पण तो एकही दिवस तिथं राहिलेला नाही. अशा व्यक्तीला 200-300 एकर जमीन मिळती, पण जे मूळचे भूमी म्हणजे त्या गावची म्हणजे त्यांचे भूमी मूळचे रहिवासी आहे त्यांना मात्र ही जमीन मिळत.